काल परवा या ठिकाणी आमची एक लाडकी भाई नील गोरे दिल्लीच्या साहित्य संमेलनामध्ये व्यासपीठावरून एक वाक्य बोलले आता ते व्यासपीठ बरोबर होत की चुकीचं होतं हा भाग वेगळा आहे परंतु ते काही जणांना एवढं झोंबलं एवढं झोंबल की चांगल्या मिरच्या लागल्या आणि हा एकनाथ शिंदे त्यांना पुरून उरला होता आता गोरे बाहेर काढले त्यांचे काळे धंदे त्यामुळे मिरची लागली हे का आता हे आता बोललेत का त्या या पूर्वी देखील अनेक लोक बोलले जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेस रोज आम्हाला शिव्या शाप आरोप देणारे लोक आम्ही कधी आरोपाला आरोपाने उत्तर दिलं नाही कामातून उत्तर दिलं मी नेहमी सांगायचो तुम्ही किती शिव्या द्या किती आरोप करा पण हा एकनाथ शिंदे तुम्हाला कामातून उत्तर देईल कामातून उत्तर देईल आणि आम्ही म्हणून या महाराष्ट्रामध्ये हा तुमचा एकनाथ शिंदे आपलं महायुती सरकार लोकप्रिय ठरलं पण जेव्हापासून यांची खुर्ची गेली तेव्हापासून यांना लागली मिरची ते काय पोट काय दुखतय अनेक लोक बोलले राज ठाकरे साहेब बोलले यांना खोके नाही कंटेनर लागतात राणे साहेब बोलले रामदास भाई बोलले निलेश नितेश राणे बोलले हे काही ना नवीन नाही पण ताईच्या मागे एवढे लागले एवढे लागले एवढे मिरच्या लागल्या पण ताईला देखील एक माझी लाट बहीण तिला एवढ्या खालच्या दर्जावर जाऊन बोलणं आरोप करणं त्यांना शोभत नाही अरे दूध का दूध खरं बोलल की ते खरं बोलल्यानंतर कसं मनाला पोसत खर बोलल्या त्या आणि काय बोलल्या खोट ते काय देना बँकच आहे इकडं देना बँक आहे दोन्ही हाताने आम्ही आतापर्यंत दिलं आणि समोर लेना बँक आहे आणि म्हणून एवढं मी एवढंच सांगतो जे बोलले बोलल्या ते कटू सत्या परंतु जाऊ द्या त्याच्यामध्ये मला जायचं नाही परंतु एका भगिनीला जी निलं गोरे कुठेही राज्यामध्ये महिलावर अत्याचार होऊ द्या काही दुर्घटना घडू द्या पहिली धावून जायची तेव्हा निलमताई चांगल्या होत्या आता देखील या ठिकाणी शक्ती विधेयकामध्ये त्यांचं मोठं योगदान आहे त्याचबरोबर बरोबर आता होणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात महिला सक्षमीकरणाचं त्यांनी चर्चा मागितली महिलांना अधिक सक्षम करणं महिलांना अधिक ताकद देणं यासाठी देखील निलमताई काम करतात आणि हेच पोटदुखी आहे जे चांगलं काम करेल त्याचा निषेध कसा करायचा त्याला बदनाम कसं करायचं ही पोटदुखी आहे पोटदुखी थांबत नाही याच कारण ते डॉक्टर कडून औषध घेत नाहीत ते कंपाऊंडर कडून औषध घेतात